Man तालुक्यात वादळी पावसाचा तडाखा. आटपाडी माण तालुक्यात काल सायंकाळी 5च्या सुमारास विजांच्या कडकडासह तुफान वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. काही क्षणातच मोठी झाडे उन्मळून पडली. घरांचे पत्रे उडाले. झाडाच्या सावलीखाली उभे केलेल्या वाहनांचे नुकसान झाले. आजच्या वादळी पावसात माण तालुक्यातील एक शाळकरी मुलगा वीज पडून जागीच ठार झाला. आटपाडी तालुक्यात अंगावर झाड पडून एक तरुण शिक्षकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. घरात वडील दीर्घ आजाराने अंथरुणाला खिळून पडले आहेत. कुटुंब चालवण्यासाठी आईची धडपड सुरू असायची. शाळेला सुट्टी पडल्यावर आईला हातभार लावायचा म्हणून जगन्नाथ आईसोबत रोजंदारीवर कामाला जायचा. पण जगन्नाथसाठी कालचा दिवस दुर्दैवी ठरला. आईसोबत रोजंदारीवर शेतात कामासाठी गेलेल्या शाळकरी मुलगा जगन्नाथ माकू मुरगळे यांच्या अंगावर वीज पडून जागीच ठार झाल्याने मरगळवाडी गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.